Hello and welcome to Sangam. आज धर्मदायच्या सेकंड शिफ्टमध्ये काय क्वेश्चन्स आले होते ते आपण आता लगेच बघणार आहोत, पण त्याआधी मला काहीतरी तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तुम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कॉल करून सांगितलेलं आहे किंवा विचारलेलं आहे की मॅम, मला तुमची इंग्लिशची बॅच लावायची आहे, मला सरांची जनरल नॉलेजची बॅच लावायची आहे, पण एक प्रॉब्लेम आहे, आम्ही शेतकरी, आमचे जे पेरेंट्स आहेत, जे आईवडील आहेत, आम्ही शेतकरी कुटुंबामधून आहोत, तर त्यामुळे आम्हाला फीस थोडी जास्त वाटत आहे. तुमची जी सरळ सेवेची बॅच आहे ती घ्यायची आहे, पण फीस जास्त आहे. त्यामुळे आज काय 12 तारीख आहे, 12, 13, 14, 15 हे 4 दिवस आपण आपली सरळ सेवेची फीस फक्त आणि फक्त 2100 रुपये, 2100 रुपये ठेवत आहोत. आता यामध्ये काय काय गोष्टी शिकवणार आहोत तो सेकंड पार्ट आहे, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, जसं आता धर्मदायच्या परीक्षेमध्ये क्वेश्चन्स काय आले आणि त्याच्यावरती प्रेरित होऊन उद्या TCS काय क्वेश्चन्स विचारू शकते, हा जो आपण अभ्यास केला हा परीक्षा सुरू असताना केला. यामुळे जे 4 तारखेचे 6 तारखेचे विद्यार्थी होते त्यांना ॲक्च्युली पॅटर्न कळलेला नाही, पण जे आपले विद्यार्थी होते त्यांच्यासोबत आपण जे करतो ते सगळं या बॅचमध्ये इन्क्लूड असणार आहे. म्हणजे काय, परीक्षेच्या यानंतर तुमची कोणतीही परीक्षा असू द्या, तलाठी असू द्या, कोणतीही सरळ सेवा असू द्या, परीक्षेच्या 15 दिवस आधी या बॅचमधला हा कॉम्पोनंट आहे. परीक्षेच्या 15 दिवस आधी तुम्ही आमच्याकडे यायचं, आम्ही काही मटेरियल तुम्हाला देऊ. You have seen की आपल्या मटेरियलमधनं कसे क्वेश्चन्स येऊ लागले. आम्ही काही मटेरियल तुम्हाला देऊ, त्याचा तुम्ही एकदम झोपेतून जरी उठवलं तरी तुम्हाला ते पाठच पाहिजे. मी काय म्हणते, पाठच पाहिजे, असा पाठांतर आम्ही तुमच्याकडनं करून घेऊ. असं नाही बाबा हे घे नोट्स आणि तुझं तू पाठ कर. आम्ही तुम्हाला दोन तुमच्या वेगवेगळ्या टीम बनतात, टीमला आधी आपण अभ्यास करायला लावतो, टीममधले लोक एकामेकाला प्रश्न विचारतात, प्लस आमच्याकडे जी फॅकल्टी आहे, आम्ही ह्या सगळ्या फॅकल्टीज प्लस आमच्याकडचे जे कोऑर्डिनेटर्स आहेत, मेंटॉर्स आहेत, हे तुम्हाला वारंवार प्रश्न विचारणार आहेत. तुमचे झोपायचे 8 तास जर सोडले, त्याला सोडून बाकीचे जे तास आहेत तो पूर्ण वेळ आपल्याला संगमच्या नोट्समधनं अभ्यास करायचा आहे. तलाठीचे नोट्स वेगळे आहे, त्यानंतर ही तर TCSची परीक्षा घेते, TCSचे जे कोणते पेपर होणार त्याचे वेगळे नोट्स आहे, जर बॉम्बे हायकोर्ट म्हणायचं मला त्याचे वेगळे नोट्स आहे, दोघांमध्ये क्वेश्चन्स जे येतात ते वेगवेगळे असतात. सगळा ॲनालिसिस करून मागील वर्षी कसे क्वेश्चन्स आले होते, आता कसे येऊ शकतात, हे सगळं आपण तुमच्याकडनं थ्रू ॲनालिसिस पाठ करून घेणार आहोत. म्हणजे 100 क्वेश्चनमधनं आपले 90-95 क्वेश्चन्स 100% बरोबर यायला पाहिजे. हा एक सगळ्यात वेगळा आणि सगळ्यात महत्त्वाचा कॉम्पोनंट ह्या बॅचमध्ये आहे. पाठांतराचा तुम्हाला इथे संभाजीनगरमध्ये येऊन 15 दिवस राहावं लागणार आहे. ते सगळं आपण सगळं मॅनेज करू, काय आहे कसं आहे, पण झोपेचे 8 तास सोडून पूर्ण वेळ तुम्हाला हा अभ्यास करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, आता याच्यामध्ये काय काय विषय शिकवणार आहोत आपण, सगळे विषय शिकवणार आहोत. मी इंग्लिश शिकवणार आहे. ही जी बॅच आहे ती फीस कमी करून तुमच्यासाठी सध्या आपण लॉन्च केली आहे, पण बॅच ऑलरेडी दिवाळीनंतर सुरू झालेली आहे. माझे स्वतःचे इंग्लिशचे 11 लेक्चर्स झाले आहेत, ते तुम्हाला मिळून जातील आणि पुढे आता इंग्लिश सुरू आहे. मराठी आपल्याला विशाल देशमुख सर शिकवणार आहेत, जॉग्रफी आपल्याला सुदर्शन सर शिकवणार आहेत आणि ह्या प्रकारे आपली ही पूर्ण बॅच होणार आहे. इंग्लिश शिकवणार, मराठी शिकवणार, गणित, रिझनिंग आणि त्यानंतर जनरल नॉलेज शिकवणार आहोत आपण. ठीक आहे. आता जनरल सायन्स जे झालं त्याच्यामध्ये राज्यघटना, इतिहास आणि भूगोल ह्या सगळ्या गोष्टी येतात. पण जसं तुम्ही धर्मदायच्या एक्झाममध्ये बघितलं असेल तसं TCS नेहमी काही क्वेश्चन्स विचारतं, जसं की हळदीचा जिल्हा कोणता आहे किंवा गेट्सची सिटी कोणाला म्हणतात, 52 दरवाजे संभाजीनगरमध्ये आहेत, किंवा विद्येचं संकुल असणारी कोणती सिटी आहे. फक्त सिटीज नाही, कोणतेही असे नॉर्मल फॅक्च्युअल क्वेश्चन्स येतात, त्यावरती पण याच्यामध्ये शिकवणी होणार आहे. ठीक आहे. हे सगळं बॅचचं कॉम्पोनंट होतं. फीस खूप जास्त कमी करून संगममध्ये पहिल्यांदाच एवढी कमी फीस आपण एखाद्या बॅचची ठेवली आहे. जर तुम्हाला या बॅचचा पार्ट बनायचं असेल तर 12, 13, 14, 15 हे 4 दिवस 2100 रुपये आपली फीस असणार आहे. I hope आता ही तुम्हाला परवडेल अशी फीस आहे. चला आता आपण आजच्या क्वेश्चन्सकडे वळू. सगळ्यात आधी मराठीमध्ये आपल्याला समानार्थी आलेला आहे शार्दूल. शार्दूलचा समानार्थी काय आहे हा क्वेश्चन होता. आणि जर तुम्ही रामायण महाभारत बघितलं असेल तर त्यामध्ये बऱ्याचदा वाघ, सिंह जेव्हा येतो त्यावेळेला त्याला शार्दूल करून संबोधलं जातं, संबोधित केलं जातं, तर ते त्याचं उत्तर असू शकतं. विरुद्धार्थी शब्द होता विलीन, म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये आपण विलीन होऊन जातो. कुणी जर गाणं म्हणत असेल आणि आपण एकदम खोवून गेलो त्या गोष्टीमध्ये, त्याला आपण विलीन असं म्हणतो. त्यानंतर आज विरुद्धार्थी शब्द असे आले होते की याचा विरुद्धार्थी शब्द काय असं नव्हतं विचारलं, विरुद्धार्थी शब्द देऊन अजून त्याचे 3 विरुद्धार्थी दिले होते आणि एक विरुद्धार्थी चुकीचा होता. म्हणजे क्वेश्चन होता खालीलपैकी कोणते चूक विरुद्धार्थी आहे असं विचारलं होतं, तर एक चुकीचा असणार होता. मग म्हण होती, म्हणींमध्ये 2 म्हणी आल्या होत्या आणि एक म्हणच विद्यार्थ्याला लक्षात आहे, ती आहे पी हळद आणि गोहोरी, हो गोरी. म्हणजे एखादी गोष्ट असेल आपण लगेच आत्ता केली की त्याचा लगेच रिझल्ट मिळत नाही, हा त्या म्हणीचा अर्थ आहे. उतारा जो होता तो अवांतर वाचनावरती होता की अवांतर वाचन म्हणजे जे आपल्या पाठ्यपुस्तकांशी निगडीत नाही, बाकीचे कॉमिक्स बुक्स वगैरे त्यावरती अवांतर वाचन होतं. विशेषण आले होतं, विशेषणावरती जो क्वेश्चन होता ते 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त वगैरे असा याच्यामध्ये विशेषण कोणता आहे हे विचारलं होतं आणि आज विशेषणावरती 2-3 क्वेश्चन्स आपल्याला बघायला मिळालेले आहेत. त्यानंतर प्रयोजक क्रियापदावरती पण क्वेश्चन्स होते. पुढे आता इंग्लिशबद्दल जर मला सांगायचं तर इंग्लिशमध्ये जो इडियम आला होता तो होता penny saved is penny earned. म्हणजे आपण जर 1 रुपया वाचवला तर तो उलट 1 रुपया कमवल्यासारखाच त्याचा रिझल्ट असतो. Penny saved is penny earned. त्यानंतर 2 सिनॉनिम 2 अँटोनिम प्रोवर्ब्सवरती क्वेश्चन आला होता आणि एररमध्ये प्रिपोजिशन सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटवरती तुम्हाला एरर स्पॉटिंग आले होते. सगळ्यात जास्त आज एरर स्पॉटिंगवरती क्वेश्चन होते आणि ते 4 क्वेश्चन्स होते एररवरती. त्यानंतर पॅसेज होता आणि पॅसेजवरती 5 क्वेश्चन्स होते. आता आपण जनरल नॉलेजकडे जाऊ. सगळ्यात आधी राज्यघटनेमध्ये क्वेश्चन होता की SC ST साठी कोणती घटना दुरुस्ती आणलेली आहे. आता SC ST साठी कोणती घटना दुरुस्ती नसते, पण माझ्यापर्यंत असा क्वेश्चन आला होता SC SC साठी कशा कॉन्टेक्स्ट काय त्याचा. जर आपल्याला म्हणायचं असेल की रिझर्वेशन SC STचं 10 वर्षांनी वाढवलेलं आहे तर तिची मग 104 ही घटना दुरुस्ती असणार आहे, पण SC SC साठी अशी कॉन्टेक्स्ट माहिती असला तर मी उत्तर देऊ शकते. त्यानंतर एक क्वेश्चन होता की खालीलपैकी नागरी संस्था कोणत्या नाहीत आणि त्यामध्ये ऑप्शन होते ग्रामपंचायत, नगरपंचायत, महानगरपालिका आणि नगरपालिका. नागरी संस्था कोणत्या नाहीत. त्यानंतर मला विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे की उरलेले सगळे क्वेश्चन घटना दुरुस्तीवरतीच आले होते आणि आर्टिकल्स वगैरे काहीच आलेलं नव्हतं, कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट्सवरती क्वेश्चन आले होते. आता विज्ञानमध्ये पहिला क्वेश्चन होता की बेन्झिनचा शोध कोणी लावलेला आहे आणि हे जे सायंटिस्ट होते ते 4 सायंटिस्टचे नावं दिले होते, आपल्याला त्याच्यातून शोधायचं होतं. दुसरा क्वेश्चन जो होता तो I think काल संध्याकाळी की आज सकाळी आलं होतं फ्लुइड मोझॅक मॉडेल. तेव्हाच मी तुम्हाला सांगितलं होतं सेलचं हे मॉडेल असतं. आज होतं की सेल वॉलच्या आत काय काय असतं, जो आपला सेल असतो प्लांट सेल किंवा ॲनिमलचा सेल, तर एक तर मला सांगा सेल वॉल प्लांट सेलमध्ये असते की ॲनिमल सेलमध्ये असते की दोघांमध्येही असते की दोघांमध्येही नसते, हे एक मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि त्यानंतर होतं सेल वॉलमध्ये कोणता क्वेश्चन आला होता. त्यानंतर चुंबकीय क्षेत्राचं SI unit विचारलेलं होतं. आता इतिहासामध्ये रिपिटेटिव्ह क्वेश्चन होते 1-2. पहिलं होतं सावित्रीबाई फुलेंवरती की ह्या पहिल्या फिमेल शिक्षिका होत्या ठीक आहे, हे सावित्री आहे बरं का, माझं ते र मागचं जाऊ द्या. सावित्रीबाई फुलेंवरती क्वेश्चन होता की अशा कोणत्या महिला होत्या की त्यांनी त्यांच्या पतींना शाळा फॉर्म करण्यासाठी हेल्प केली आणि शिक्षणासाठी पण हेल्प केली. पहिली शाळा महाराष्ट्रामध्ये कोणत्या फिमेलनी काढली त्यांच्या पतीसोबत, तर सावित्रीबाई फुले ऑब्व्हियसली त्याचा आन्सर असणार आहे. त्यानंतर आपलं डिस्कशन झालं होतं पंडिता रमाबाई रानडे, महाराष्ट्रामधले जे समाजसुधारक आहे त्यामध्ये काही प्रॉमिनंट फिमेल्स मी तुम्हाला करायला लावल्या होत्या. त्यामध्ये एक पंडिता रमाबाई रानडे यांनी कोणती सोसायटी इस्टॅब्लिश केलेली आहे, कोणत्या गोष्टीमध्ये त्या होत्या, त्या मॉडरेट होत्या की एक्स्ट्रीमिस्ट होत्या, काय होत्या, हा सगळा अभ्यास आपण करायला लावलेला आहे. आणि इथे क्वेश्चन होता की पंडिता रमाबाई रानडे यांचं कार्यस्थळ म्हणजे त्यांनी कुठून काम केलेलं आहे आणि मग पुणे वगैरे असे काही ऑप्शन्स दिले होते, ह्या प्रकारचा हा क्वेश्चन होता. त्यानंतर ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्यावरती क्वेश्चन आला होता आणि यामध्ये क्वेश्चन होता की यांनी काय कार्य केलेलं आहे. तर ऑप्शन्स होते की विधवा विवाहासाठी त्यांनी प्रमोशन म्हणजे विधवा विवाह होऊ द्या असं त्यांनी एक चळवळ केली होती. कायद्यामध्ये वेगवेगळे कायदे लागू करण्यासाठी ब्रिटिशर्सला प्रेशराईज केलं होतं. पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं विधवा पुनर्विवाहासाठी खूप जास्त सपोर्ट होता आणि त्यांनी स्वतः एका विधवेसोबत पण ह्या गोष्टीला सपोर्ट करण्यासाठी लग्न केलं होतं. तर हा मला तरी म्हणायचा आहे सोपा आहे. कॉमेंटमध्ये तुम्ही म्हणता नाही मॅम पेपर अवघड होता, जर तुम्हाला अवघड गेला आहे तर तुम्ही राईट वेनी नाही चालत आहेत. हे जे मी काही बेसिक क्वेश्चन सांगतेय ते बेसिक हायजीन आहे, म्हणजे कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्याला हे नॉर्मल टिळक झाले, फुले झाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, रानडे झाले, पंडिता रमाबाई रानडे पण आणि रानडे पण, त्यानंतर ईश्वरचंद्र विद्यासागर, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, अरबिंदो घोष, रवींद्रनाथ टागोर, भगतसिंग, लाला लजपत राय आणि बेंगॉलची आपली वेगळी रिव्होल्युशनरी मुवमेंट, त्यानंतर पंजाबची वेगळी, महाराष्ट्रातनं कोण कोण होते, हे सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. जर हे क्वेश्चन मी सोपे म्हणते आणि तुम्ही म्हणताय नाही मॅम हे सोपे नव्हते, तर you R wrong. ठीक आहे. आता जॉग्रफीमध्ये मला नाही माहिती की TCSला कृष्णा नदी एवढी का आवडलेली आहे. आज पण आपल्याला कृष्णा नदीवरती क्वेश्चन बघायला मिळाला. कृष्णाची कोणती उपनदी नाही. सकाळी काय विचारलं होतं की डावीकडनं येणारी, डावीकडच्या काठावरनं येणारी कृष्णा नदीची कोणती उपनदी आहे असं विचारलं होतं. आज होतं की कोणती उपनदी नाही आहे. त्यानंतर मृदेवरती एक खूप जास्त डीप क्वेश्चन होता. MPSCच्या विद्यार्थ्यांना हे आन्सर माहिती असू शकतं. असं होतं की चुना, पोटॅश, आयर्न वगैरे कोणत्या मृदेमध्ये असतं, मृदेचे कॉम्पोनंट्सवरती हा क्वेश्चन होता. त्यानंतर उष्ण कटिबंधीय जे वारे आहेत तर ते कोणत्या एरियातनं किंवा तो रिजन कोणता आहे, कर्कवृत्ताजवळ आहे, मकरवृत्ताजवळ आहे, विषुववृत्ताजवळ आहे, हा एक क्वेश्चन होता. आणि हवामान जे आहे ते आपण कोणत्या घटकांवरनं मोजतो, जॉग्रफीचे सरांचे लेक्चर्स आहेत. आता ह्या धर्मदाय परीक्षेसाठी नाही पण कोणत्याही सरळ सेवेसाठी तुम्ही ते लेक्चर्सचा उपयोग करू शकता. 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी हे सगळे महाराष्ट्र स्टेट बोर्डचे बुक्स आपण तिथे शिकवलेले आहेत. आता रिझनिंगकडे वळूया. रिझनिंगमध्ये तुम्हाला ब्लड रिलेशनवरती 2 क्वेश्चन होते, पझलवरती 2 क्वेश्चन होते आणि पझलचा एक क्वेश्चन असा होता की 6 मजले होते आणि P Q R S T U असे 6 लोक होते. त्यानंतर P जो आहे त्याच्या खाली कोणीच राहत नाही, ह्या मजल्यांवरती हे लोक राहत आहेत, पण कंडिशन्स अशा होत्या की पीच्या खाली कोणीच राहत नाहीये, टीच्या वरती कोणीच राहत नाही, म्हणजे ऑब्व्हियसली हा सगळ्यात खाली आणि हा सगळ्यात वरती असणार आहे, टी हा सगळ्यात वर आणि हा सगळ्यात खाली असणार आहे. मग काही कंडिशन्स दिल्या होत्या की हा पहिल्याच मजल्यावर राहतो, हा ऑड नंबरवरतीच राहतो, असे कंडिशन्स होते. आणि मग विचारलं होतं पी आणि टीच्या मध्ये किती लोकं आहेत, काहीतरी असा क्वेश्चन होता. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंटवरती आज सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंटवरती मला विद्यार्थी जेवढे बोलले ते बोलले की सर्क्युलरवरती एकही क्वेश्चन आला नाही, जर आला असेल तर प्लीज मला करेक्ट करा कॉमेंट सेक्शनमध्ये. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंटमध्ये लिनियरवरती आज 2 क्वेश्चन आले होते आणि एक क्वेश्चन होता की 6 लोकं आहेत आणि ते उत्तरेकडे तोंड करून बसलेले आहेत, कुणी ऑडवरती बसत आहे, कोणी इव्हनवरती बसत आहे, त्यांचे पर्टिक्युलर स्पेसिफिकेशन दिले होते. डायग्राम आपल्याला रोज सर्क्युलर किंवा स्क्वेअर येत होती. आज तुम्हाला ट्रायंगलची डायग्राम होती. ट्रायंगल याच्यातला आधी एवढाच पार्ट दिला होता, मग एवढा उरलेला पार्ट दिला होता आणि मग एवढा उरलेला, असे आधी एक मग 2 ट्रायंगल दिले होते, मग 3 ट्रायंगल दिले होते, मग फुल करायचं होतं. ठीक आहे. बॉडमासवरती क्वेश्चन आला होता तुम्हाला आणि बॉडमासचा क्वेश्चन असा होता की 12 गुणिले 4 डिवायडेड बाय 24 प्लस 4 असं होतं. आणि त्यानंतर हे जे साईन्स आहेत ना यांना इकडून तिकडे हलवलेलं होतं की ही साईन हलवल्यावरती उत्तर काय येणार आहे. म्हणजे तुम्हाला बेसिक माहिती पाहिजे, आधी मला याच्यामध्ये मल्टिप्लिकेशन करायचं आहे, डिव्हिजन करायचं आहे की काय करायचं आहे, ह्या साईन हलवल्यावरती उत्तर बदलायला पाहिजे की नाही ते मला कॉमेंटमध्ये सांगा. त्यानंतर 4 असे ऑप्शन्स दिले होते ज्यामध्ये म्हणजे अल्फा न्यूमरिक सिरीज होती ज्यामध्ये तुम्हाला अल्फाबेट्स दिले होते, त्यांची सिरीज लावली होती आणि 3 ऑप्शननी सिरीज फॉलो केली होती, एका ऑप्शननी सिरीज फॉलो नव्हती केली, तर ऑड कोणती सिरीज आहे असा क्वेश्चन होता. ठीक आहे. आता अजून काही क्वेश्चन्स आहे. मुख्य सचिव पण कशाचे मुख्य सचिव कोण आहेत? त्यानंतर कोहली रेकॉर्ड स्मृती मानधना. सिक्कीम राज्य कोणत्या घटना दुरुस्तीने झालेला आहे? तर ऑब्व्हियसली 36 घटना दुरुस्ती असणार आहे ती. SC ST commissioner, okay, SC ST commissioner कोणत्या घटना दुरुस्तीने ॲड केलेला आहे? 65th असणार आहे त्याचा आन्सर. बेन्झिनचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बेन्झिनचं उत्तर फॅराडे पाहिजे. कोणी बेन्झिन चा शोध लावलेला आहे? मॅग्नेटिक फील्डचं SI unit कुणी काढलेलं आहे? आता मला क्वेश्चन कळलेला आहे. मॅग्नेटिक फील्डचं SI unit टेस्लानी काढलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. कृष्णा नदीची उपनदी कोणती नाही? ज्या ऑप्शन्स दिले होते त्यामध्ये ऑप्शन इंद्रावती होतं, तर इंद्रावती ही उपनदी नसणार आहे. भगतसिंग राजगुरू यांच्या संस्था कोणत्या होत्या? भगतसिंग आणि राजगुरूची ऑब्व्हियसली रिव्होल्युशनरी आपल्याला करायला जायचं होतं. HSRA त्यांची संस्था होती आणि त्याचं नाव पण बदलण्यात आलं होतं, ते एकदा बघून घ्या. पैका रिबेलियन कुठे झालं होतं? पैका रिबेलियनचा हा क्वेश्चन आला होता, त्याच्यामध्ये महाराष्ट्र ऑप्शन होतं, पण महाराष्ट्र आन्सर नसणारे. पैका ओडिसामध्ये झालं होतं. मुक्ती सदन नियर पुणे, ठीक आहे, मुक्ती सदनवरती एक क्वेश्चन होता. त्यानंतर ब्लॅक सॉईलवरती होता, काळी मृदा, इकडे आपलं आत्ता मृदेचं डिस्कशन झालेलं आहे. ऑर्गन पंजंट ओडर कशामुळे असतो? ऑरिगनला पंजंट ओडर जो असतो तो कशामुळे असतो? आणि अर्बन लँड सीलिंग ॲक्ट कधी रिपील केलेला आहे? मोस्ट प्रोबॅबली 2000 किंवा 1999मध्ये हा केलेला आहे. आणि हे सगळे आजचे आपले क्वेश्चन्स होते. ही जी आपली बॅच आहे ती फक्त 4 दिवसासाठी आपली फीस आपण जी आहे ती कमी ठेवलेली आहे, जस्ट because तुम्हाला आपल्या शिकवणीचा फायदा व्हायला पाहिजे म्हणून. सगळे आपले इंग्लिशचे लेक्चर याच्यात होणार आहे. तुम्हाला सांगितलं तसं पाठांतर इथे होणार आहे, जे तुम्हाला परीक्षेनंतर आता फायदा झालेला आहे तो ऑब्व्हियसली परीक्षेच्या आधी झाला तर मला नाही वाटत की कोणता विद्यार्थी हे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकणार नाही. तर प्लीज प्लीज तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल की फक्त फीसमुळे आपण मागे राहत आहोत तर आता फीसमुळे मागे राहू नका. लास्ट चान्स आहे तुमचा ह्या लास्ट 4 डेजमध्ये. तर भेटूया आपण पुढच्या लेक्चर्सला. Thank you, thank you so much.